ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
परदेशात वैद्यकीय शिक्षण म्हणजे एम बी बी एस ही पदवी अभ्यासक्रम शिक्षण घेण्यासाठी शिक्षणाची तसेच नामांकित विद्यापीठांमध्ये प्रवेश प्रक्रिया, अभ्यासक्रम, शुल्क, राहण्याची आणि जेवणाची सुविधा अशा सर्वच विषयांवर माहिती विद्यार्थ्यांना आणि पालकांना होण्यासाठी फ्युचर डॉक्टर एज्युकेशन सर्व्हिसेस या माध्यमातून नाशिक येथे विनाशुल्क चर्चासत्र आयोजन करण्यात आलंय. I M A hall Shalimar येथे नाशिक येथे रविवार दिनांक बारा मे दोन हजार चोवीसला दुपारी बारा वाजेच्या सुमारास हे चर्चासत्र संपन्न झाले. या चर्चासत्रामध्ये परदेशामध्ये विद्यापीठाची निवड, कमीत कमी खर्चात करता शिक्षण कसं घ्यावं, जेवणाची राहण्याची सुविधा कशा असतात, शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना आपल्या पालकांची भेट कशी होते, शिक्षणानंतर आपल्या करिअरच्या संधी पुढे उपलब्ध कशा होतात, तसेच भारतीय परीक्षा, अभ्यासक्रम आणि इतर अशा अनेक बाबींवरती डॉक्टर अमित बोराडे, संस्थापक व्यवस्थापक, फ्युचर डॉक्टर एज्युकेशन सर्व्हिसेस नाशिक यांनी पालकांना आणि विद्यार्थ्यांना फ्युचर डॉक्टर एज्युकेशन सर्व्हिसेस यांच्या माध्यमातून चर्चासत्रादरम्यान दिली आणि परदेशामध्ये वैद्यकीय शिक्षण पूर्ण झालेल्या आणि शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी आपले अनुभव सांगितले.
एवढा क्राऊड होता आणि एवढे स्टुडंट, पॅरेंट्स होते. <laughs> सो आम्हाला इमिजिएट त्या त्या दिवशी ऑफिस एस्टॅब्लिश करावं लागलं.
कालच्या कालच आपण ऑफिस एस्टॅब्लिश केलेलं आहे.
कालच्या काल आम्ही ऑफिस एस्टॅब्लिश केलेलं आहे.
आज त्याचं फर्निचरचं काम चालू केलेलं आहे आणि बुधवारपासून तिथल्या मीटिंग चालू केलेलं आहे.
मीटिंग स्टार्ट आहेत.
आणि कालच्या काल बरेच ॲडमिशन्सही झाले, नंतर लोक झालेले आहे.
ऑन the स्पॉट बरेच ॲडमिशन झालेले आहेत. लिटरली फिफ्टीन आजचा काउंट मी आज आज सकाळीपर्यंत आले मला कॉल्स.
हां, येस, पंधराच्या आसपास. येस,
तर आजचा पंधरा ॲडमिशन एका सेमिनारमध्ये आमचे काल झालेले आहेत औरंगाबादला, संभाजीनगरला.
कालच्या काल.
Yes, so
पहिल्यांदी सर तुमचे आभार, तुमच्यामुळे आज मी डॉक्टर झालो. पहिल्यांदी म्हणजे माझं P C M B group होता, माझं काय फिक्स नव्हतं की मला डॉक्टरच बनायचं आहे. वडिलांची इच्छा होती की डॉक्टर बनायचं. मग स वडिलांनी चौकशी केली, मग फ्युचर एज्युकेशन बाबतीत माहिती कळाली, त्यानुसार मग जर्नी स्टार्ट झाली. सरांना ट्रस्ट ठेवला. पहिले तर माझा इंटरेस्ट तर नव्हता मोस्टली, म्हणजे काय असणार, कसं असणार, तिकडे काय होणार, जेवणाचे बाकीचे सगळ्या सोयी कशा होणार, पण सरांवर पूर्णपणे ट्रस्ट दाखवला, त्यानुसार सगळ्या सोयी व्यवस्थित झाल्या. आणि मी तर दोन टाईम सरांना नाही म्हणून आलो होतो directly. I am third time third time मी गेलो आणि ॲक्सेप्ट केलं and then I am a doctor right now.
Sir, दोन शब्द प्लीज.
येस, रोहितचे वडील इथेच आहे. सरांचं ॲक्च्युली फॅब्रिकेशनचा एक फर्म आहे सिडकोला, सातपूरला आहे ना, अंबडला, येस. आणि राहायला सिडकोला आहे सर.
पुष्पक पाटील जे आहेत ते राहायला अशोका मार्गला आहे, बरोबर ना? येस. अँड त्याच्यानंतर गौरव ओझा कॅम्प जे आहेत, नियर बाय कोणी जर असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर्स नक्कीच त्यांचे घेऊ शकता ते, नंतर त्यांच्याशी चर्चा पण करू शकता ते. आणि रोहितचं ॲक्च्युली एक कॉलेज झालं होतं फायनल, आठवतंय मला चांगलं, ते कॅन्सल केलं आपण, परत त्याची तयारी केली, मग दुसरं कॉलेज घेतलं. पण जे काही कॉलेज भेटलं ते चांगलंच भेटलं. आता तीच चर्चा चालू होती आमची, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आणि त्यांनीही फर्स्ट अटेम्प्टला क्रॅक केलं आणि ही सगळ्यात प्राऊडची गोष्ट आहे मला, कारण एक वर्गामध्ये एक मुलगा असतो बघा ज्याच्या कंप्लेंट खूप जास्त असतात, तो माझ्यासाठी रोहित होता. पण तरीही ते सगळं कॉलेज लाईफ वगैरे सगळं मॅनेज करता करता त्याने त्याचा स्टडीही कुठंच सोडला नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, पहिल्या अटेम्प्टला त्याचं एम सी आय काढलं. So I am really proud of him for that thing.
Actually माझं माझं असं काही ठरलेलं नव्हतं का एम बी बी एस करायचं. मला मला पण असंच न्यूजपेपरमधून त्यावेळेस पण सेमिनार व्हायचे दोन हजार अठरा साली. तेव्हा मी असंच एक सेमिनार अटेंड केला होता, माहिती घेतली. मग पप्पांना वगैरे विचारलं, मग पप्पा बोलले की हो आपण करू शकतो जर तुझी इच्छा असेल तर. आणि माझं तसं आधी असं, आता जशी एक दीदी बोलली का एट नाईनपासून त्यांना म्हणजे विचार करताय की डॉक्टर बनायचं, तसं माझं काही फिक्स नव्हतं. मी सरांच्या गायडन्सनुसार तिकडे ॲडमिशन वगैरे घेतलं, युनिव्हर्सिटी वगैरे सरांनीच मला सजेस्ट केली की तुम्ही ह्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊ शकता. ते सगळं झालं व्यवस्थित. त्यानंतर मेन माझं first attempt F M G clear झाली. आता मी हा बघा माझा फोटो, हा जून दोन हजार तेवीस सालचा फोटो आहे आमचा ग्रॅज्युएशनचा तिथला. आणि आता डी जानेवारीमध्ये माझी एक्झाम झाली, ती मी फर्स्ट अटेम्प्ट क्लिअर केली. जर मी माझं काही न ठरवता मी जर करू शकतो तर जसे तुम्ही बोलले की तुमचं आधीपासून स्वप्न आहे, तर तुम्ही का नाही करू शकत? आरामात होऊन जाईल. फक्त तुम्ही एक विश्वास दाखवला पाहिजे सरां, म्हणजे तुमच्यामध्ये किंवा ज्या माणसामध्ये तुम्ही ठेवलं ठेवलं आहे, तुम्ही जाणार आहे पुढे, त्या माणसामध्ये विश्वास जर तुम्ही ठेवला तर सगळं आरामात होऊन जाईल. बस एवढंच म्हणतो. बाकी जर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही नंतर विचारू शकता.
Future doctor education services Nashik doctor Amit Borade यांच्या वतीनं विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. एम बी बी एस या पदवीसाठी विद्यार्थ्यांना कमीत कमी खर्चामध्ये आणि जास्तीत जास्त सुविधा मिळावी यासाठी अनेक परदेशातील विद्यापीठांमध्ये संधी आणि शिक्षण उपलब्ध आहे. त्याचा विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फायदा घ्यावा असे यावेळी डॉक्टर अमित बोराडे यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी doctor Amit Rajkumar Borade, future doctor education सर्व्हिसेसमधनं. आज आपलं I am एमध्ये एक चर्चासत्र होतं. खरंच खूप छान रिस्पॉन्स दिला नाशिकच्या पालकांनी.
आणि आवर्जून मी सांगू इच्छितो की नाशिकमध्ये एज्युकेशनमध्ये एक वेगळी लहर अ, येऊ शकते एम बी बी एस ॲडमिशनच्या स्वरूपात फ्युचर डॉक्टरच्या तर्फे. आणि जे काही पालक नाही कनेक्ट करू शकले, त्यांनी मुंबई नाका येथे फ्युचर डॉक्टर एज्युकेशन सर्व्हिसेसच्या ऑफिसला नक्की व्हिजिट करावं किंवा सर्च करून तुम्ही नक्कीच येऊ शकतात गुगल वगैरेला. आणि खूप खूप धन्यवाद महाराष्ट्र न्यूजचे. That's it.